बावीस जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी अमरावती जिल्ह्यातून कौंडण्यपूर येथील मठाधीश राजेश्वर माऊली व जितेंद्रनाथ महाराज या दोघांना आमंत्रण देण्यात आले आहे. तत्पूर्वी अमरावतीच्या राजकमल चौकात कलश ठेवण्यात आला होता. अयोध्येला कुंकू घेऊन जाणारा कलश नागपूरच्या दीनदयाळ नगर येथे पोहोचला. त्यावेळी समस्त राम भक्तांनी कुंकू कलशमध्ये कुंकू टाकले. यावेळी कलश यात्रा काढण्यात आली होती. कुंकू कलश यात्रा नागपूरहून जबलपूर मार्गे अयोध्येला पोहोचणार आहे.
भारतीय सभ्यताचं हे लेणं आहे आणि भगवान रघुनंदन श्रीराम अयोध्येला पुनश्च पदार्पण होत आहे. या भारताचा नव्हे तो विश्व महोत्सव व्हायला चाललेला आहे आणि आमच्या maharashtra व विदर्भ नागरिकांची ही चिमुकली भेट आहे. भगवान श्री रामाच्या चरणी हे कुंकुम अर्पण होत आहे आणि या कुंकुम अर्पणाला करत असताना आम्हाला अपार आनंद आहे की आम्ही सगळे विदर्भवासी रामाच्या चरणी ही नेत आहे. सकळ हिंदू समाजाच्या द्वारे काल अमरावतीमध्ये कुंकुम अर्चन हा तेरा तुझको अर्पण असं सगळ्या हिंदवी संघटनाच्या माध्यमाने हा कार्यक्रम साजरा झालेला आहे आणि अयोध्येतून मला देखील निमंत्रण आलेलं आहे. या निमंत्रणाच्या निमंत्रणाला स्वीकार करून आणि तसेच समस्त विदर्भवासींचे ही चिमुकली भेट घेण्याचं दायित्व अनेको अनेक हिंदू बांधवांनी आणि अनेको अनेक संघटनेने ही माझ्या हाती श्री कलश दिलेला आहे. आणि रामभक्त आणि रामभक्तांचं कामच आहे की हनुमानजी ज्याप्रमाणे संजीवनी आणतात तर भक्तांचा आस्था कलश म्हणजेच हा श्री कलश माझंही देखील दायित्व आहे की प्रभू रामचंद्रांच्या चरणी घेऊन जाणे. प्रभू चरणी जात आहे आणि अयोध्येची रज या maharashtraच्या धरा धराधरावर अर्थातच maharashtra व विदर्भ क्षेत्रामध्ये येत आहे. आणि येत्या क्षणाला ज्या ज्याप्रमाणे आम्ही अक्ष अक्षदा कलश त्याचप्रमाणे रामराज कलश रामनवमीपर्यंत प्रत्येक हनुमान मंदिरामध्ये ग्राम ग्राम राम है, हर ग्राम अयोध्या धाम है. जय श्रीराम.
maharashtra TV twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.